रविवारी रात्री झोपताना सणाचा बाजार करण्याचा निर्णय दोघा नवरा बायकोने घेतलेला. सोमवारी सकाळी आर्थिक अडचणीमुळं थोडक्यात बाजार केला. पंचमीच्या सणाला सुरुवात झाली. पत्नीने लाडू केले. यावेळी लाडू खाण्यावरून एकमेकांमध्ये वाद झाला आणि पुढे काय घडलं ते पहा. ठाण्याच्या असनोली गावात हसतं खेळतं भेरे कुटुंब राहत होतं. त्यांना तीन मुली होत्या. हे दाम्पत्य सुखानं संसार करत होतं. पोटाला चिमटा काढून जीवनाचा गाडा हाकत होते. नागपंचमीचा सण असल्यानं कामाला सुट्टी मिळाली आणि सोमवारी सकाळी बाजार केला. पत्नीने आनंदी होऊन लाडू बनविले. बनविलेल्या लाडूचा स्वाद घेण्यासाठी नवऱ्याने लाडू खायला सुरुवात केली. यावेळी नवऱ्याने पत्नीचे गुणगान गायले. पत्नीने श्रावण सोमवार असल्यानं आपण फिरायला जायचं का असा प्रश्न उपस्थित केला. आधीच काटकसर केलेल्या नवऱ्यानं यास नकार दिला. यावेळी छोट्या कारणावरून पती पत्नीमध्ये जोरदार वाद झाला. नवरा रागाने घरातून निघून गेला. याच रागात पत्नीने लाडूमध्ये विष टाकलं आणि मुलींना खाऊ घातलं. यावेळी तिन्ही मुली जागी तडफडू लागल्या. हे पाहून आईच्या डोळ्याला जरा देखील पाझर फुटलेला नाहीये. ही बातमी कळताच नवरा धावून आला. आपल्या तिन्ही मुलींना रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून तिन्ही मुलीला मृत घोषित केलंय. काव्या संदीप भेरे, दिव्या संदीप भेरे आणि गार्गी संदीप भेरे अशी मृत मुलींची नावे आहेत.